आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जामा मस्जिद कोणी बनवली होती? A Shahjahan, B Bahadur Shah, C Babur, D Jahangir. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शहाजहाँ. पुढचा प्रश्न आहे, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? ए 1526, बी 1556, सी 1761, डी 1757. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1761 साली. पुढचा प्रश्न आहे, ताजमहलची डिझाईन कोणी तयार केली? A Khizr Khan, B Ustad Isa, C Babur आणि डी जहांगीर. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उस्ताद ईशा. पुढचा प्रश्न आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? A Swami Vivekananda, B Subhashchandra Bose, C Rabindranath Tagore, D Rajaram Mohan Roy. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्वामी विवेकानंद. पुढचा प्रश्न आहे, कर्नाटक राज्याची राजधानी कोणती आहे? A Bhopal, B Gandhinagar, C Bengaluru, D Mumbai. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंगलुरू. पुढचा प्रश्न आहे, मानस अभयारण्य कोठे आहे? A Karnataka, B Assam, C Kerala आणि डी मुंबई. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम. पुढचा प्रश्न आहे, हिराकुंड बांध कोणत्या नदीवर आहे? ए गंगा नदी, बी महानदी, सी गोदावरी नदी, डी तापी नदी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महानदी. पुढचा प्रश्न आहे, सुंदरवन कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत ए उंट, बी हत्ती, सी वाघ, डी हरिण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी वाघ. मित्रांनो, इथे आपले प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिलेले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.